Bhadgaon तालुक्यात बिबट्याचा हैदोस सुरूच असून दिनांक दोन फेब्रुवारी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास बिबट्याने कनाशी येथील शेत शिवारातील गावालगतच्या दगडू वाघ यांच्या खळ्यातील त्यांच्या एका वासराचा नरड्याचा घोट घेत फाडले आहे. रात्री कुत्र्याच्या भुंकण्याने जाग आली असता गावकरी विजय सरदार कनाशी यांनी रस्त्याच्या कडेला उडून आलेल्या वासराला पाहताच गावकरी व वासरू मालक यांना जागे केले. तसेच वडदे येथील तरुणांनी सुद्धा वडदे येथे आपल्या घरी जात असताना केळीच्या बागेत बसलेल्या बिबट्याला पाहिले असता सर्वांना सूचित केले आहे. तसेच कोटली येथे हा बिबट्या दिसला असून निंबोरा शिवारातील महादेव बर्डी येथे आढळल्याचे सांगण्यात आले आहे. हा बिबट्या एक आहे की अनेक, यामुळे दिवसेंदिवस होणाऱ्या हल्ल्यांमुळे नागरिक भयभीत झाले आहे. तरी वन विभागाने ट्रॅप लावून लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी जोर धरत आहे. कनाशी येथील या घटनेची माहिती वन विभागास देण्यात आलेली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.